श्री स्वामी समर्थ. दारू ही आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक मानली गेलेली आहे, परंतु अनेक व्यक्तींना दारूची सवय लागलेली असते. कालांतराने या सवयीचे रूपांतर व्यसनांमध्ये होत असते. अनेकदा दारू सोडवण्याचा आपण प्रयत्न करत असतो, मन असले तरी आपल्या शरीरावर दारूचे नियंत्रण असल्यामुळे दारू काही सुटता सुटत नाही. दारू सोडवण्यासाठी अनेक गोळ्या औषधांचा वापर करत असतात. अनेकदा या गोळ्या औषधांचे सेवन करणे म्हणजे आपल्या शरीराची हानी करून घेण्यासारखे आहे. म्हणून आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून एक घरगुती साधा सोपा आणि सरळ उपाय सांगणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्ही तुमची दारू तसेच घरातील इतर सदस्य जर कोणी दारू पित असेल तर त्यांना काही न सांगता तुम्ही त्यांची दारू सोडू शकतात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहिला जो घटक लागणार आहे तो म्हणजे बटाटा. बटाटा हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध होतो. अनेकदा वजन वाढीसाठी सुद्धा बटाटा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक बटाटा घ्यायचा आहे. या बटाट्याची साल काढून त्याचे बारीक बारीक काप तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दुसरा पदार्थ लागणार आहे, त्याचे नाव आहे ओवा. ओवामध्ये अँटी प्रॉपर्टीज गुणधर्म असल्यामुळे त्याचा आपल्या शरीराला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. बहुतेक वेळा आपल्या मेंदूकडून शरीराला दारूची जी मागणी केली जाते त्यावर अटकाव होतो. हा उपाय करण्यासाठी आपण जे बटाटे घेतलेले आहे ते बटाटे व ओवा हे दोन्ही पदार्थ आपल्याला एका पातेलामध्ये 2 ग्लास भरून पाण्यामध्ये मिक्स करायचे आहेत. त्यानंतर हे पाणी चांगल्या पद्धतीने उकळू द्यायचे आहे. हे मिश्रण चांगल्या पद्धतीने एकजीव झाल्यानंतर त्याचा मिक्सरमध्ये ज्यूस करायचे आहे. त्यानंतर ज्या व्यक्तीला दारू सोडवायची आहे व मनापासून दारू सोडण्याची इच्छा आहे अशा व्यक्तीच्या जेवणामध्ये काही थेंब
न सांगता आपल्याला
टाकायचे आहे.
दिवसभरात 3 वेळा जरी हा उपाय केला तरी आपल्याला काही दिवसातच फरक जाणवू लागेल. हा उपाय आपल्याला 45 ते 50 दिवसापर्यंत करायचा आहे. तयार केलेले मिश्रण हे एका दिवसाकरता आपल्याला बनवायचे आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने मिश्रण बनवायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण सातत्याने हा उपाय केला तर तुमच्या दारू सोडविण्याच्या समस्येवर तुम्ही चांगल्या पद्धतीने कार्य करू शकाल व तुमच्या या घातक सवयीला नियंत्रणामध्ये आणू शकाल. म्हणून हा घरगुती उपाय एकदा अवश्य करा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.